नमस्कार, माझं नाव पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. दक्षिण कन्नड कर्नाटक येथे दुर्गा देवीला अगळु पायस हा पदार्थ नैवेद्यासाठी तयार केला जातो. दररोज दुर्गा देवीच्या मंदिरामध्ये हा पदार्थ नैवेद्यासाठी तयार केला जातो. ही एक प्रकारची तांदळाची kheer आहे. या खिरीसाठी साधे तांदूळ जे लवकर शिजतील असे घ्यायचे आहेत. आजच्या पदार्थासाठी पॉलिश न केलेले सुरई तांदूळ घेतले आहेत. या तांदळांचे नाव कन्नडमध्ये श्रृंगेरी बेळतिगे केम्पक्की असे आहे. हे तांदूळ चवीला गोडसर असे असतात आणि अगदी मऊसर असे शिजतात. तुमच्या गावात जर असे तांदूळ मिळाले नाही तर साधे तांदूळ वापरू शकता. kheer तयार करण्यासाठी पाऊण वाटी हे लाल रंगाचे सुरई तांदूळ घेतले आहेत. या तपेल्यामध्ये हे तांदूळ 2 वेळा स्वच्छ धुवून घातले आहेत. चितपावनी भाषेमध्ये या भांड्याला तपलं असं म्हणतात. या तांदळाच्या 4 ते 5 पट पाणी घालूया. आता हे तपेले मी गॅसवर ठेवते. हे तांदूळ अगदी मऊसर असे शिजवायचे आहेत. हे तांदूळ शिजतेवेळी एकसारखे ढवळायचे आहेत, यामुळे बुडाला करपणार नाही. आता हे तांदूळ अगदी मऊसर असे शिजले आहेत. पाणीसुद्धा बऱ्यापैकी आटलं आहे. यामध्ये 7 ते 8 लवंगा घालते. लवंगाऐवजी तुम्ही वेलची पावडर घालू शकता. एक मोठा चमचा भरून वेलची पावडर तुम्ही घालू शकता. आता हा तांदूळ चांगला शिजला आहे आणि पाणीसुद्धा आटलं आहे. आता आपण एक मोठी वाटी भरून गूळ घालूया. गुळाचे प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 4 चमचे तूप घालते. गॅसवर मंद आचेवर ते मध्यम आचेवर ही kheer आपण तयार करूया. गूळ घातल्यावरही ही kheer आपण एकसारखी ढवळायची आहे.
ही kheer पातळ न करता दाटसर अशी करायची आहे. या खिरीला एक उकळी आणूया. आपण यामध्ये आता थोडेसे काजू बेदाणे घातले आहेत आणि 2 वाट्या ओले खोबरे घातले आहे. पुन्हा 5 ते 10 मिनिटे ही kheer चांगली उकळूया. ही kheer चवीला खूपच चांगली लागते. हा पदार्थ तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुमच्या घरी जेव्हा कधी पाहुणे येतील किंवा सण समारंभ असेल त्यावेळी सुद्धा ही kheer तुम्ही तयार करू शकता. हा पदार्थ तुम्ही नक्की करून बघा. या खिरीला तुळू भाषेमध्ये अगोळी पायस आणि संस्कृत भाषेमध्ये गुडान्न असं म्हटलं जातं. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. याबरोबरच माझे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.